असेच का आणि तसेच का प्रश्न पडतात असे आपल्याला. अचूक उत्तर मिळेल आपणास प्रश्न विचारून विज्ञानाला. हो, विज्ञान ही एक अशी संकल्पना आहे ज्यामुळे आपल्याला पडणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. अशा संकल्पनेवर आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. याच अभिमानास्पद आपण 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतो. पण हा दिवस साजरा करण्यासाठी अनेक शास्त्रज्ञ झटले आहे. हळूहळू एक एक गोष्ट साध्य करत भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगती केली आहे. त्याच प्रगतीचा आपण आढावा घेणार आहोत. विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे औद्योगिक क्षेत्रातच नाही तर कृषी आणि संरक्षण अशा अनेक क्षेत्रात प्रगती झाली. विज्ञान क्षेत्रात झालेली प्रगती ही काही एकदमच झाली नाही, ती हळुवारपणे झाली. अनेक अडीअडचणी आल्या, पण कधी भारत खचला नाही, त्याच्यावर मात करत पुढे गेला. ते APJ Abdul Kalam म्हणतात ना, if you want to shine like a sun, first burn like a sun. 20व्या शतकाच्या सुरुवातीला भारतीय शास्त्रज्ञांनी मोठी प्रगती केली. 1947मध्ये देशाच्या स्वातंत्र्यानंतर विज्ञानात सर्जनशील कामगिरी करण्याचे जन्मजात क्षमता, संस्थात्मक व्यवस्था आणि राज्याच्या मजबूत पाठिंब्यामुळे निर्माण झाले. विज्ञानामुळे अनेक सोयीसुविधा आणि आराम भेटला. यावर म्हणावे वाटते, प्रकृति के प्रति मन में हृदय में प्यार है, सम्मान है, तो विज्ञान पूरी मानवता के लिए एक सुंदर उपहार है. Physics क्षेत्रात 20व्या शतकाच्या सुरुवातीस भारतातील अनेक फिजिसिस्टनी Physics मध्ये योगदान दिले आहे. जसे जगदीशचंद्र बोस यांनी रेडिओ आणि मायक्रोवेव्ह ऑप्टिक्स आणि इलेक्ट्रोफिजिओलॉजीच्या अभ्यासाचे प्रणेत केले. रेडिओ सिग्नल शोधणारे ते पहिले व्यक्ती होते. अशा प्रकारे त्यांनी पहिल्यांदाच वायरलेस कम्युनिकेशनचे प्रात्यक्षिक दाखवले. कृषी क्षेत्रात कशा प्रकारे विज्ञान तंत्रज्ञानाने प्रगती केली याचा आढावा घेऊया. कृषी विभागांमध्ये सन 1983 पासून संगणकाच्या वापराची सुरुवात झाली. त्यानंतर ज्ञानातील प्रगतीनुसार अद्ययावत पद्धतीच्या संगणकाचा वापर करून कालानुरूप बदल अंगीकारण्यात आले. अग्रिसिनेटच्या माध्यमातून इंटरनेट ईमेल सुविधा बळकट करण्यात आली. त्यानंतर ऑक्टोबर 2000 पासून कृषी विभागाने mahaagri.gov.in हे स्वतंत्र संकेतस्थळ अस्तित्वात आणले. अशा प्रकारे विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे शेती क्षेत्रात प्रगती झाली. यावर असे म्हणावे वाटते, उपकरणांच्या अभावाने शेतकरी शेतात हाल झेलती, पण विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे आता कृषी क्षेत्रात झाली प्रगती.
कृषीनंतर भारताने संरक्षण क्षेत्रात सुद्धा प्रगती केली आहे. अशा भारत एक अशा काही देशांपैकी एक आहे ज्यांच्याकडे स्वदेशी विकसित मिसाईल्स प्रणाली आहेत. पहिली स्वदेशी नौदल पाणीपुडी INS कलवरीचे प्रक्षेपण ही केवळ संरक्षण क्षेत्रातच नव्हे तर सर्व क्षेत्रात मेड इन इंडिया तंत्रज्ञानाची एक लांबलचक यादी सुरू झाली. तथापि संरक्षण क्षेत्रात भारताने अग्नी आणि पृथ्वी क्षेपणास्त्रे, तेजस सारखी सुपरसोनिक लढाऊ विमाने, अणुक्षेपणास्त्रे, पोखरण 2 जगातील सर्वात वेगवान सुपरसोनिक क्रूझ क्षेपणास्त्रे, ब्रह्मोस बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे, पाणबुडीत INS Arihant आणि विमानवाहू जहाजे INS Vikrant यशस्वीरित्या तयार केली, चाचणी केली आणि त्यांना तैनात केली. सध्या DRDO संरक्षण क्षेत्रात क्वांटम सिस्टीम, हायपरसोनिक सिस्टीम, प्रगत साहित्य आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI बरं का, यासारख्या तंत्रज्ञानाचा समावेश करण्याच्या पद्धतीवर संशोधन करत आहे. खरं तर हायपरसोनिक टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेट व्हेकल HSDTVची 2020मध्ये चाचणी घेण्यात आली, ज्यामुळे भारत या तंत्रज्ञानाचा वापर प्रदर्शित करणारा चौथा देश बनला. याच्यावर एक म्हणावे वाटते, शस्त्रांच्या साधनांच्या अभावामुळे अनेक रक्षकांनी मृत्यू पाहिले, पण विज्ञान तंत्रज्ञानातील प्रगतीने देशाची सुरक्षा बळकट केली. आता विषय झाला अंतराळ क्षेत्राचा, तर ते सगळ्यांना माहीतच आहे की या क्षेत्रात भारत तर किती अग्रेसर आहे. अंतराळ क्षेत्रात ही एक आणखी क्षेत्र आहे जिथे भारताने स्वदेशी तंत्रज्ञानाची निर्मिती केली आहे आणि त्याला जागतिक मान्यता मिळाली आहे. ही गोष्ट 1975मध्ये आर्यभट्टच्या प्रक्षेपणाने सुरू होते, जो पहिला भारतीय उपग्रह होता, जो एक्सरे, खगोलशास्त्र आणि सौर भौतिकशास्त्र प्रयोग करण्यासाठी उपकरणांनी सुसज्ज होता. आणि साईट सॅटेलाइट इन्स्ट्रक्शनल टेलिव्हिजन एक्सपेरिमेंटच्या प्रक्षेपणाने, ज्यामुळे भारताच्या दुर्गम भागातही सामुदायिक TV set आले. नंतर 80च्या दशकात भारतीय राष्ट्रीय उपग्रह म्हणजेच इन्सॅट आणि भारतीय दूरस्थ संवेदन उपग्रह म्हणजेच IRS च्या प्रक्षेपणाने जनसंपर्क, दूरस्थ संवेदन, हवामान अंदाज, वातावरणीय आणि अंतराळ संशोधन आणि बरेच काही याद्वारे समृद्धीच्या युगाची सुरुवात झाली. 1980मध्ये भारताने आपले पहिले उपग्रह प्रक्षेपण वाहन SLV-3 यशस्वीरित्या प्रक्षेपित केले. 1984मध्ये भारताने आपले पहिले अंतराळवीर राकेश शर्मा यांना बाह्य अवकाशात पाठवले. 2000च्या दशकात भारताने स्वतःचे रॉकेट तयार करण्यास सुरुवात केली. भारतीय रॉकेटद्वारे चालवल्या जाणाऱ्या मोहिमांमध्ये चंद्रयान 1 यामध्ये भारताने चंद्राच्या पृष्ठभागावर पाण्याच्या रेणूंचा अभूतपूर्व शोध लावला.
मार्स ऑर्बिटर मिशन, जिथे भारत पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत प्रवेश करणारा पहिला देश बनला. विज्ञान आणि तंत्रज्ञान इतके प्रगत झाले की यानंतर चंद्रयान 2, चंद्रयान 3 हे मिशनसुद्धा भारताने यशस्वीरित्या पूर्ण केले आणि मंगळ ग्रहावर सुद्धा भारताने आपले पाऊल ठेवले आहे. याच्यावर तर म्हणावेच वाटते, देशाच्या प्रगतीसाठी, अवकाशाच्या संगतीसाठी आहेत अनेक टप्पे, पण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासामुळे अवकाश दर्शन सुद्धा झाले सोपे. अवकाश दर्शन सुद्धा झाले सोपे. विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे अंतराळ क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, संरक्षण क्षेत्रात तर प्रगती झालीच आहे. त्यासोबत आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे अनेक सोयीसुविधा उपलब्ध झाल्या आहे. आत्ताच आपण कोरोना काळातून बाहेर निघालो आहे आणि या कोरोना काळामुळे विज्ञानाच्या मदतीने अनेक वॅक्सिन्स बनवल्या गेल्या, योग्य योग्य वेळेवर उपचार पुरवले गेले. त्यामुळे एवढ्या मोठ्या महामारीतून सुद्धा भारत हा देश यशस्वीरित्या सावरला गेला. एक विज्ञानपर कविता ऐकवावीशी वाटते. विज्ञान से है ब्रह्मांड बना ये सारा, विज्ञान से है जीवन हमारा. इंसान अपने ज्ञान से विज्ञान को समझता जाता, इसका प्रयोग कर अपना जीवन सरल बनाता.